Hello friends, to maintain a good sexual life and to enjoy the good sexual performance, definitely तुमच्या र- श- शरीरातील रक्तामध्ये टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात प्रमाणात असणं आवश्यक असतं. आणि नैसर्गिकरित्या आपण टेस्टोस्टेरॉन कसं वाढवू शकतो त्याविषयी तुम्हाला मी पाच टिप्स देणार आहे. मी आणि doctor Umesh as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला लैंगिक विषयी आणि लैंगिक आजाराविषयी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, how to increase the natural testosterone in your body, तर त्यातलं फर्स्ट मी सांगेल की एक्झरसाइज. एक्झरसाइज करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग वॉकिंग करा किंवा स्ट्रेनस एक्झरसाइज करा किंवा जिममध्ये एक्झरसाइज करा किंवा घरच्या घरी योगा करा, कोणतंही एक्झरसाइज करा, the only exercise can increase the natural testosterone level to in your blood. तर हे एकदम महत्त्वाचं आहे. नंबर दोन, ग्रीन व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, ज्युसेस मी सांगणार नाही, फळाचा जास्त वापर करा. जर ज्यूस जर तुम्ही करत असाल तर ते वरचं साल्ट तुम्ही काढू नका, कारण की एक लिमिटेड फ्रूट्स आहेत की ज्याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉनचे लेवल खूप जास्त आहे. त्याच्यामध्ये येतं वॉटरमेलन, त्यानंतर सफरचंद आणि ग्रीन जे आपल्या ढोबळ मिरची असते त्याच्यामध्ये पण त्याचं प्रमाण जास्त आहे. तर ते आपल्या जीवन आपल्या दैनंदिन आहारामध्ये त्याचं जास्त तुम्ही सेवन करा. नंबर तीन, जर टेस्टोस्टेरॉन लेवल तुम्हाला जर चांगली वाढवायची असेल मित्रांनो, तर तुमचं गॅस्ट्रिक सिस्टम जी असते ती पण चांगली असायला पाहिजे. कारण की गॅस्ट्रिक सिस्टम जर चांगली असेल, जे की व्हिटॅमिन्स आपल्या ॲब्झॉर्ब होतात आपल्या शरीरामध्ये, आपण काही जेवण वगैरे करतो तर ते गॅस्ट्रिक सिस्टममधून आपल्याला ॲब्झॉर्ब होतात आणि त्यासाठी B one, B twelve, B six जे काही व्हिटॅमिन्स असतात ते व्हिटॅमिन्स आपल्या जर शरीरामध्ये चांगले असतील तर टेस्टोस्टेरॉनचं प्रोडक्शन चांगलं होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं vitamin D three. Vitamin D three जर तुम्हाला नैसर्गिकरित्या पाहिजे असेल तर सकाळी सकाळी पंधरा ते वीस मिनटं ऊन घेणं तुम्हाला अत्यंत गरजेचं असतं, जे की आजच्या घडीला बरीच जी आता नवीन जी आपली जनरेशन आहे ती आठ नऊच्या नंतर उठते, पण त्यांना ते सकाळ सकाळची जे कोवळी ऊन असते ते घ्यायला मिळत नाही. म्हणून मित्रांनो की कंपल्सरी व्हिटॅमिन डी थ्री तुमच्या बॉडीमध्ये नॉर्मल असेल तरच टेस्टोस्टेरॉन लेवल चांगली असेल, अदरवाईज टेस्टोस्टेरॉन लेवल नॉर्मल नसणार. जर व्हिटॅमिन तुम्हाला जर ऊन घ्यायची जर तुम्हाला हे नसेल तर व्हिटॅमिन डी थ्रीचे सॅचेट भेटतात, ते आठवड्यातून एक घ्यावं लागतात. आठ आठवड्याला आठ जर घेतले तर डेफिनेटली व्हिटॅमिन डी थ्री जर आपण कोणाचंही बघितलं आपल्या इंडियन माणसामध्ये तर डेफिनेटली याची कमतरता असतेच. म्हणून व्हिटॅमिन डी थ्रीचे सॅचेट तुम्ही वर्षातून एक वेळा आठ आठ आठवडे, आठवड्याला एक असं नक्की घ्या की जेणेकरून व्हिटॅमिन डी थ्री चांगलं असेल तर टेस्टोस्टेरॉनची लेवल चांगली होऊ शकते. आणि last सॅच्यु unsaturated fat. Unsaturated fat आपल्याला कशामधून भेटतात? आपल्याला नट्समधून मिळतात. रोजचे चार पाच बदाम रात्री भिजून चार पाच बदाम घ्या, आठ दहा शेंगदाणे रोजचे खा. जे काही नट्स असतील त्याच्यामध्ये चांगलं अनसॅच्युरेटेड फॅट असल्यामुळं डेफिनेटली जर टेस्टोस्टेरॉन हे ऑइली हार्मोन असल्यामुळं आणि व्हिटॅमिन डी थ्री ऑइली असल्यामुळं डेफिनेटली त्याला ॲब्झॉर्प्शन वाढवतं आणि आपल्या बॉडीमध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल चांगली मेंटेन ठेवतं. आणि last stress. Stress is the main reason, कारण स्ट्रेस जर असेल तर डेफिनेटली तुमच्या बॉडीमध्ये हॅपी हार्मोन्स असतील, हॅपी हार्मोन्स असतील तर त्याच्यामुळे टेस्टोस्टेरॉनचे लेवल, टेस्टोस्टेरॉन सिक्रेशन चांगलं प्रोड्यूस होणार. कारण टेस्टोस्टेरॉनची जे लेवल आहे ती जर नॉर्मल असेल तरच तुमचं सेक्च्युअल परफॉर्मन्स चांगला होऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो. जर अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याची त्यावर सुद्धा तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.